नमस्कार, मी गणेश लोणकर सर, तालुका दौंड, जिल्हा पुणे, माझं गाव गोपाळवाडी. मी चांडाळ चौकडीच्या वेब सिरीजमध्ये महाराष्ट्राभर प्रसिद्ध असणारी आमची वेब सिरीज, त्याच्यामध्ये अण्णांचा रोल, रामभाऊच्या सासऱ्याचा रोल करत असतो. आज आपण मला भेटायला आलात त्याबद्दल आपले धन्यवाद. मी जिजामाता हायस्कूल गोपाळवाडी दौंडमध्ये शिक्षक आहे. माझं क्वालिफिकेशन आहे MA B.Ed. माझा जन्म 1970 सालचा आहे. दौंड या ठिकाणी माझा जन्म झाला आणि मी सध्या शिक्षकाची नोकरी करून माझी तालीम आहे. आणि हे जे आपलं मनोरंजनचा जो भाग चालला आहे आज यूट्यूबवरती गाजलेला, महाराष्ट्रभर धुमाकूळ घातलेला, या वेबसिरीजमध्ये मी मनोरंजन करण्याचं कार्य करत असतो.
तर अण्णा, पुढे जाण्याआधी माझा एक प्रश्न आहे. माझा म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राचाच प्रश्न आहे. आम्ही कमेंट्समध्ये पण वाचलं आणि आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे 70चा जन्म आहे तुमचा, जवळजवळ 55 ते 60च्या घरात तुम्ही गेलेला आहात.
हो.
तर आज आपण पाहतो की 25 ते 30 वयाची मुलं, म्हणजे आमच्या वयाची मुलं, त्यांना हार्ट अटॅकचं प्रमाण वाढले. मुंबईमध्ये रोज काहीतरी एका तासाला एक हार्ट अटॅकचा पेशंट आहे, एक्सपायर होण्याचं प्रमाण आहे.
हो,
तर तुमचं ह्या वयामध्ये एवढं फिट असण्याचं काय रिझन, म्हणजे डेली रुटीन काय आहे थोडक्यात तुमचं?
माणसाचं हार्ट जरी छातीमध्ये असलं तर त्याच्याकडून कार्य करून घेणारा मेंदू आहे. आणि आज ताणतणावाच्या जीवनामध्ये ही तरुण पिढी सतत स्ट्रेसमध्ये राहते, काही गरज नसणाऱ्या स्ट्रेसमध्ये राहते. चिंता कशासाठी करायची? माझ्या वेळेचे जो आदर्श होता, आमच्यापेक्षा पुढचे 100-100 वर्षे जगणाऱ्या लोकांचा आदर्श आमच्या डोळ्यापुढं होता. ही नवीन पिढी तो आदर्श ठेवतच नाही जगण्याचा. सगळ्यात प्राधान्य म्हणजे इतर लोकांशी ईर्ष्या करणे. मी मागं पडलेलो आहे, मी पुढं जायला पाहिजे होतो, मागं कसा पडला, तू पण काहीतरी केलं असशील. स्वतःच्या मनाला विचारायचं, समोरच्यासारखं आपल्याला येत नसेल तरी आपल्याला बी काहीतरी येतंय, आपल्याला जे येतंय त्याच्यामध्ये आपण डेव्हलप व्हायचं. आम्ही बऱ्याच वेळा प्रयत्न केला आयुष्यामध्ये, अनेक प्रयत्न केले मी, नाही जमत आपल्याला, त्याचा विषय सोडून दिला, त्याचा ट्रेस नाही घेतला. आणि तो ट्रेस हृदयाशी निगडीत आहे. हृदयाशी निगडत असणारा हा जो ट्रेस आहे, बऱ्याच वेळा माणसांना ज्या वेळेला येतो त्याच वेळेला अटॅक येतो. हार्ट अटॅक हे वजन वाढल्यामुळे येतं आहे, वजन कमी असल्यामुळे येतं आहे, याच्यावर माझा अजिबात विश्वास नाही. हार्ट अटॅक हा मेंदूशी निगडीत आहे, म्हणून नवीन पिढीला एवढं आयुर्मान नाही. आजही नवीन पिढीमध्ये ज्यांनी चांगले आदर्श घेतले आणि त्या आदर्शाच्या पावलांनी ते चालत आहे, कधी दुःखी होणार नाही. काहींना दुसऱ्याचं चांगुलपण किंवा म्हणलेलं किंवा चांगला एखाद्याची प्रगती झालेली ते पण त्या दुःखाचं कारण असतं, मला का नाही मिळलं. नवीन पिढीला माझ्या मित्राकडं अमुक आहे, मला पण मिळालं पाहिजे. अरे पण माझ्या वडिलांचा इन्कम, त्याच्या वडिलाची इन्कम, मी विचार केला पाहिजे, मला ट्रेस येणार नाही.
बरं, हार्ट अटॅक तुम्ही म्हणताय, हार्ट अटॅकपेक्षा सुद्धा आत्महत्येने मरणारे लोक आहेत. त्याला हार्ट अटॅक नाही आला तरी ती गळफास घेऊन मरते, औषध पिऊन मरते. असं काही मरण्यापेक्षा वाईट जगात कुठलंच नाही. म्हणजे त्याला असं काय वाटलं की त्यापेक्षा मरण योग्य वाटलं? त्याच्या विचाराची जी पातळी त्याच्यावर त्याचं जीवनमान अवलंबून आहे.
तर अण्णा, आमच्या पिढीबद्दल एक पॉझिटिव्ह पॉईंट एक सांगा आणि निगेटिव्ह पॉईंट एक सांगा. म्हणजे आता तुम्ही बोललात तसं की स्ट्रेस जास्त घेते पिढी, जे नाही त्या कारणावरून लोक टोकाचा निर्णय घेतात, तर हे प्रमाण वाढते, तर त्यासाठी तुम्ही काय सांगता?
पिढीचे एक कौतुकास्पद आहे, जे आम्हाला 4-4 5-5 पिढ्या जमलं नाही ती तरुण पिढीने 10 वर्षात करून दाखवलं. त्यांच्याकडं प्लस पॉईंट असं आहे, आधुनिक तंत्रज्ञान त्यांनी स्वीकारलं. आणि पूर्वीच्या काळी आम्हाला जे गोष्ट अवगत करण्याकरता, मिळवण्याकरता, तिथपर्यंत पोहोचण्याकरता जो काय कालावधी लागायचा त्यापेक्षा कमी कालावधीमध्ये लवकर फळ मिळणारा त्यांनी प्रयत्न यशस्वी केलेत. हा त्यांचा प्लस पॉईंट आहे. परंतु दुसरा एक मायनस पॉईंट जो आहे त्यांचा की दम निघत नाही अजिबात. तरुण पिढी कुठल्या गोष्टीची वाट बघत नाही. मोबाईल जर कोणाला लावला ना तर त्याच्या रिंगा संपेपर्यंत ते थांबण्याची तयारी नाही. आता सगळा याचा कालखंड आला आहे. तुम्ही जे आता मनोरंजनमध्ये इंस्टाग्राम ती सेकंद आल्यात, म्हणजे मिनिटभर सुद्धा ती रील बघायला त्याला वेळ नाही, लगेच पुढे ढकलतोय, लगेच पुढे ढकलतोय. त्याचा शेवट काय झाला हे सुद्धा तो पाहत नाही. कमेंट टाकताना सुद्धा असे प्रश्न टाकतो ना तर ते रीलमधला प्रश्न त्यात उत्तर असतं, तरी सुद्धा तो प्रश्न आम्हाला टाकतो. म्हणजे त्यांनी संपूर्ण रील पाहिली नाही. एखादा त्याला सांगत असेल कुठं जाताना ती पूर्णपणे त्या सूचनेचं पालनच करत नाही. काय सांगितलं होतं यांनी पूर्ण ऐकतच नाही, लगेच पळायला सुरू करतो. अजून एखादा वडीलधारा माणूस त्याला सांगतोय काहीतरी काम दिलंय त्याला, फाट निघतो ते, हा कळलं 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 म्हणतो आणि निघतो. त्याचं कारण असं आहे की त्याच्याकडं वाट बघण्याची अजिबात त्याची मानसिकता नाही. पूर्वी एखादा मुलगा आमच्या पिढीतला नापास झाला शाळेमध्ये, पुढच्या वर्षी पास होईल म्हणायचा, पालक म्हणायचे पुढच्या वर्षी, परत नापास झाला तरी पालक म्हणायचे अजून पुढच्या वर्षी पास होईल. इतकी 3-3 4-4 वर्षे त्यांची वाट बघण्याची तयारी होती. त्यामुळे त्याचं हृदय मेंदूशी धरून असायचं, रिलॅक्स असायचा तो. आत्ताचा लगेच मिळलं पाहिजे, कसं व्हायना, कसं आहे ना, कसा फोन उचला ना समोरचा, उगाच उगाच त्याच्या मेंदूचा स्ट्रेस वाढल्यामुळं हृदयाचे ठोके कमी जास्त कमी जास्त होतात. आणि त्या नादामध्ये भांडणं करणे, एक तर तो समोरच्याला हानमार करतो, नाही तर आत्महत्या करतो. तो हा विचार करत नाही की त्यावेळेला मी एवढा स्ट्रेसमध्ये का आलो, अशी काय लय नुकसान झाली होती, जीवनापेक्षा मोलाची होती. हे तरुण पिढीचं फार मोठा मायनस गुण आहे. आता उदाहरणार्थ सांगायचं झालं तर आजच्या पिढीला आयफोनचं इतकं फॅड झाले की मित्राने घेतला आयफोन की मला पाहिजेच. मग मित्राच्या वडिलांची परिस्थिती, मित्राचा इन्कम, आपला इन्कम हे तो पाहत नाही आणि त्याला जर ते वेळेवर नाही मिळालं तर तो काही करून मिळवण्याकरता एक तर तो उपाशी राहील 2-2 दिवस, वडिलाला सांगेन मला पाहिजेच, निघून जाईल घर सोडून. काही तर मुलं आत्महत्येपर्यंत जाण्याची तयारी त्यांची. मग आता ह्या नादामध्ये आज जे आयफोन आहेत लोकांकडे त्याचे जर तुम्ही सर्वे केला तर 75% आयफोन हे कर्जावर घेतलेले आहेत. असं काय ते आयफोन म्हणजे तुमच्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग आहे. साध्या फोनमध्ये पण ती कामं होतात, पण केवळ हे क्रेज आली. ह्या क्रेजच्या नादामध्ये तरुण पिढी आपल्याकडचं भांडवल, आपलं स्वतःचं स्वास्थ्य हरवून बसलेली, हा त्यांचा मायनस पॉईंट आहे.
तर अण्णा, याच्यामध्ये आपलं डेली रुटीन राहून गेलं तुमचं.
माझं डेली रुटीन असं असतं, मी पहाटे 5 वाजता उठतो. पहाटे 5 वाजता उठल्यानंतर हे मुलं आहेत तालमीतली, आपली तालीम आहे घराजवळ, ह्या तालमीतल्या मुलांना उठलेत का बघायचं आणि एकदा उठले की ते तयारीला लागतात, वाजता त्यांना घेऊन रनिंगला जातात. आणि मी एक ज्येष्ठ नागरिकांचा आमची दौंडमध्ये राजू गजधने म्हणून एक आमचे गुरु आहेत, योग गुरु, ते रामदेव बाबा शिष्य आहेत. ते आमच्या दौंडमध्ये 50 ते 60 लोकांचं सकाळी 5 ते 7 2 तास योगा घेतात, योगा आणि प्राणायाम. अगदी कसलाही थकलेला अपंग व्यक्ती असू द्या, त्या माणसाला हळूहळू मुवमेंटमध्ये आणण्याची त्यांच्याकडे कला आहे. ते पाहून मी रेग्युलर त्यांच्याकडे जातो. त्याचे एकमेव कारण ते पण असेल आमच्या फिटनेसचं. सकाळच्या वेळेला ओझोन वायू खाली आलेला असतो आणि त्या ओझोन वायूमध्ये आम्हाला ते मॅट टाकून खाली सगळे बसायला सांगतात आणि प्राणायाम आणि योगासनं आमच्याकडून घेतात. तिकडून 7 वाजता आल्याच्या नंतर मुलांचं उरकलेलं असतं, वाजता सगळं करून घेतात. मग वैयक्तिक आपलं फ्रेश झालं, आपलं रेग्युलर नाश्ता वगैरे उरकला की शाळेच्या तयारीला लागायचं. माझ्याकडे जनावरं आहेत, देशी गाई ठेवलेली आहेत, त्या देशी गायींचं संगोपन आम्ही स्वतः करतो. त्यांची धार काढणे वगैरे अशी जी कामं असतात ती मी स्वतःच करतो. नंतर शाळेकडे जायचं. मी हायस्कूलला शिक्षक आहे. त्या शाळेमध्ये दिवसभर शिकवले, नंतर संध्याकाळी आल्यावर तास 2 तास तालमीमध्ये मुलांमध्ये बसतो. आणि कधी कधी ह्या रुटीनमध्ये चेंज पण होतं. शूटिंग आली माझी, त्या दिवशी रुटीन मोडतं, कोणाच्या लग्नाला गेलो, कुठं अनेक कार्यक्रम असतात माणसाला, मग त्या दिवशी माझं रोटेशन थोडं चेंज होतं. परंतु तरुण पिढी काय करते, रेग्युलर रात्री उशिरापर्यंत जागणे आणि सकाळी उशिरा उठणे, हा एक त्यांचा बॅड इम्पॅक्ट आहे त्यांच्या बॉडीवर झालेला जो आहे तो ह्याच कारणामुळे झालेला आहे.
तर अण्णा, तुमच्या आवडीनिवडी काय आहेत त्याच्याबद्दल आम्हाला एक थोडक्यात सांगा.
आवडीनिवडीमध्ये माझा सगळ्यात आवडीचा विषय म्हणजे इतिहास.
हां.
दुसरं, मी ज्या शिक्षकी पेशामध्ये आहे तो पण पेशा मला अतिशय आवडतो.
तिसरी गोष्ट, मी अभिनय क्षेत्रामध्ये आहे, ते अभिनय क्षेत्र पण मला आवडतं. चौथी गोष्ट, आपल्याकडं तालीम आहे, पैलवानी क्षेत्र मला अतिशय आवडीचं. आता हे प्रत्येक गोष्ट गावगाडा जो चालतो, गावात भांडणं मिटवणे, सोडवणे, काय कोणाचे वादविवाद पोलीस स्टेशनपर्यंत जाऊ नये, इतक्या लेवल ते पण गावगाडा मला आवडतो. असं कुठलंही क्षेत्र नाही की मला आवडत नाही असं.
तर अण्णा, तुम्ही आता म्हणालात शाळा पाहता तुम्ही, तालीम पाहता, ऍक्टिंग पण असते, शेती पण आहे तुमची. तर एवढ्या सगळ्या गोष्टी म्हणजे मॅनेज कसं काय होतं तुमच्याकडून? एक माणूस आहे, काय काय बघून बघून काय बघणार ना एक माणूस?
ह्या सगळ्या क्षेत्राकडे मी केवळ आणि केवळ मला आवडतात म्हणून मी करतो, नफा किंवा त्याच्यामध्ये इन्कम म्हणून पाहत नाही. ज्यावेळेस माणूस कुठल्या तरी क्षेत्रात उडी घेतो आणि त्याला त्यात इन्कमची अपेक्षा असते आणि इन्कम कमी पडली की त्याचं मन उठतं त्याच्यावरून. तशी ही एकही गोष्ट मी इन्कमसाठी करत नाही. मी शाळेमध्ये गेले 22 वर्षे झालं जॉब करतोय, विनामूल्य विनापगारी काम करतो. मी चांडाळ चौकडीच्या करामतीमध्ये 5 वर्ष झालं काम करतोय, मी कधीही मानधन घेत नाही. 2018पासून आपली तालीम आहे, एकाही मुलाची कधी फी घेतलेली नाही. हे सर्व विनामूल्य करतो, केवळ मला आवड आहे म्हणून. आणि त्याच्यातून इन्कमची अपेक्षा नसल्यामुळं, नसला इन्कम म्हणून मी कधी दुःखी होत नाही, रमून जातो मी ह्याच्यामध्ये. पूर्ण माझा दिवस विनामोबदला चालू आहे, पण मला ह्याच्यामधून काय मिळतो? आनंद मिळतो. आता इतिहास विषय मला इतका आवडीचा, इतका आवडीचा की असंच का यावेळेला अशी घटना घडली, शिवाजी महाराजांनी असं कार्य का केलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं कार्य का केलं, जीवनापेक्षा आपल्या कार्याला का महत्त्व दिलं, महात्मा फुलेंनी जीवनापेक्षा आपल्या कार्याला का महत्त्व दिलं, गाडगे बाबा माझ्या सगळ्यात आवडीचे गाडगे बाबा, ह्या गाडगे बाबांनी कधीही कुठली फळाची अपेक्षा न करता गावाची गावं स्वच्छ ठेवणं, त्या गावातल्या लोकांना चांगले उपदेश देणे, अंधश्रद्धा नष्ट करणे, यासाठी आयुष्य वाहून घेतलं. काय मिळालं का त्यांना त्याच्यामध्ये? मग सतत आयुष्य वाहून घेत असताना कुठल्या मार्जिनची अपेक्षा नाही, फळाची अपेक्षा नाही. राजर्षी शाहू महाराज किती केलं राज्याकरता, आज इतकी लोक नावं घेतात त्यांची. आपण ह्यांच्या पुढं काय अगदी म्हणजे धुळीचा कण पण नाही, पण असे लोक जर आपल्या डोळ्यापुढं असतील तर समाजासाठी आपण काहीतरी करायचे. इतिहास विषय घडलेल्या घटना या लोकांच्या जाणून घेतल्या आपण, इतिहासात अशा घटना का घडल्या. दुसरी गोष्ट शिक्षकी पेशा, तुमचं रस्त्यावर उभं राहून कोणाला जर सांगत बसला तर डोक्यावर परिणाम झाला म्हणते ह्याच्या. पण शाळेतले विद्यार्थी त्यांचं शिकण्याचा कालखंड असतो, अशी कितीतरी पिढ्या 20 वर्ष झालं, आज 20 पिढ्या आपल्याकडून शिकून गेल्या. आणि शिक्षकाचं जेवढं ध्यानपूर्वक विद्यार्थी ऐकतो तेवढं आईवडिलाचं पण ऐकत नाही. आईवडील सुद्धा सांगतात, सर सांगावं याला हा दूध पित नाही, सर सांगावं ह्याला हा खेळत नाही, व्यायाम करीत नाही, अभ्यास करत नाही. आईवडील ते, आणि अपेक्षा कोणाकडून? शिक्षकाकडून. म्हणजे पूर्वीच्या काळापासून शिक्षकाचं ऐकणं हे विद्यार्थ्याचा गुणधर्म आहे, म्हणून मला शिक्षकी पेशा आवडतो.
तालमीचं उदाहरण म्हणाल तर तालमीचा माझा आदर्श, आमच्या गावामध्ये कुस्ती खेळण्याकरता महाराष्ट्र केसरी हिरामन बनकर आले होते. त्याच्यापूर्वी मी पैलवान पाहिला नव्हता. त्यांची ते इष्टी बघितली. मी त्यावेळेस होतो 10वीला. त्यावेळेस वाटलं की आपण पण व्यायाम करून असं व्हायला पाहिजे होतं, आत्ता पण होऊ शकतो, असा प्रयत्न केला. मग माझ्या वडिलांनी काय केलं, मला तालमीमध्येच नेऊन सोडलं कोल्हापूरच्या. सोडण्याचं कारण बी तसं होतं, मी 10वीला नापास झालो होतो. मग आता मोकळ्या वेळात तिथं घरी व्यायाम करतो तर तालमीत करल. तालमीत गेल्याच्या नंतर मला ही दोन माणसं भेटली, स्वर्गीय गणपतराव आंधळकर हिंद केसरी आणि महाराष्ट्र केसरी विष्णू जोशीलकर तात्या. ही दोन माणसं मला तिथं गुरु भेटले. हे जोशीलकर तात्या काय करायचे, आमच्या प्रत्येकाकडून व्यायाम करून घ्यायचे, जे पैलवानी क्षेत्रात व्यायाम आवश्यक आहे आणि आधुनिक पद्धतीचा व्यायाम करून घ्यायचे. सतत माझ्यावर त्यांचं लक्ष असायचं, विशेष लांबून आलेला आहे, ग्रामीण भागातला आहे, ह्याला जमत नाही. त्यांचं लक्ष कोणावर असायचं, आदर्श शिक्षक कोणाकडे वाहतो, ड विद्यार्थी का घडत नाही, त्याच्यावर विशेष लक्ष देतो. तसं विशेष लक्ष माझ्यावरती जोशीलकर तात्या द्यायचे. त्यांनी माझ्याकडून प्रत्यक्ष आतमध्ये मातीमध्ये उतरून कसरती करून घेतल्या. बऱ्याच वेळा मला ते ट्रेस द्यायचे, कर अजून कर. परंतु ज्या वेळेला स्वर्गीय गणपतराव आंधळकरांनी पाहिलं ह्याला डावपेच सांगूनसुद्धा ह्याचं अंग वळत नाही, त्यावेळेला मला त्यांनी बोलवून घेतलं. मला म्हणलं, हे बघ, हे कुस्ती क्षेत्र म्हणजे अवघड क्षेत्र आहे, हे लहानपणापासून कला अवगत लागते, त्यामुळे तू आता कितीही मेहनत केली, कितीही प्रयत्न केला, तुला ती जमणार नाही. आणि त्यांचा आशीर्वाद काय होता त्या काळी, मला म्हणले किती शिकलाय तू, म्हणलं 10वी नापास. 10वी नापास म्हणजे आमच्या इथं जवळपास ह्याला आता शिकणं शक्य नाही अशा अपेक्षेतला. त्यांनी सांगितलं तू 10वी नापास आहे म्हणजे अजून थोडा शिकल्यावर मास्तर होशील, तू शाळा शिक, मास्तर हो, ही पैलवानी क्षेत्र तुला जमणार नाही. मलाही जमत नव्हतं, मला ते मान्य झालं. 3 वर्ष कोल्हापूरला काढले मी. त्या 3 वर्षामध्ये बराचसा त्यांचा आदर्श माझ्या पुढं होता. आणि येताना मनामध्ये एकच खुणगाठ घेतलेली, शाळा शिकायची, परंतु तालीम मी बनू शकलो नाही पैलवान, मला करता नाही आलं. का करता नाही आलं, लहानपणी मला ते मिळालं नाही. मग हे व्यासपीठ उपलब्ध करून द्यायचे मुलांना, ह्यात माझा काही स्वार्थ नव्हता. आणि ती तालीम उभी केली. गणपतराव आंधळकरांनी एक सांगितलं होतं मला, हे बघ म्हणले, हे पैलवानी क्षेत्रातलं दुसरं एक वाईट घटना अशी, ज्या मुलाची तळमळे पैलवान व्हायचे आपल्याला, त्या मुलांच्या आईवडिलाची पैसे खर्च करण्याची ऐपत नसते. आणि ज्या मुलांच्या आईवडिलाकडे पैसे ते बळच पोरगं तालमीत आणून टाकतात, ती मुलं आईबाप घरी जाईपर्यंत पळून जातात तालमीत, तालमीत टिकत नाही. त्यांनी म्हण वापरली होती, हे चणं आहे तर दात नाही, दात आहे तर चणं नाही. चणे एखाद्याला दिले खायला पण त्याला दातच नसतात, पैसे भरपूर असतात, ते चण्याचा उपयोग नाही. आणि ज्याच्याकडे ते दात सळसळ करतात पण चणे घ्यायला पैसे नाही, तो कुठून चणे आणणार? हे असं हे पैलवानी क्षेत्र आहे.
ह्यात दुसरा वाईट गोष्ट अशी आहे, हे दोन्ही जुळून आलं, आईवडिलाकडं पैसे आले, मुलाला आवड झाली, तर त्याला खात्रीशीर वाचताच भेटत नाही. त्याच्याकडून करून घेणारा भेटला, इंजुरी होऊ शकते एखाद्याला. मग दुसरं त्याचं काहीतरी व्यवसाय क्षेत्र पाहिजे. हातपाय मोडून जर पडला तर इतर पैलवानांपेक्षा याची वाईट अवस्था असणार. त्यामुळे इतर पण काहीतरी शिका. आणि हे लक्षात धरून मी परत येऊन शिक्षण पूर्ण केलं आणि शिक्षकी पेशेचा जॉब धरला, फक्त मनाला आनंद मिळण्याकरता. या ठिकाणी कुठलेही पैसे कमवण्याची अपेक्षा नव्हती, म्हणून हे सगळ्या क्षेत्रातली मी कामं तालमीची पण मनपूर्वक करत असतो. गावगाड्यामध्ये काही लोकांचं पाहिलं मी, काही लोक पक्षपाती असतात. भांडणं लागत असताना आपल्या जवळचा कोण आहे, विरोधातला कोण आहे, मग अशा पद्धतीने आपल्या माणसाच्या बाजूने न्यायदान करतात. हे लहानपणी आम्हाला वाईट वाटायचं. काही लोक होती आमच्या गावामध्ये जुने बुजुर्ग न्यायदान करायला अतिशय चांगले होते. आपला स्वतःचा मुलगा चुकला असेल आणि दुसरा विरोधकाचा मुलगा आहे तरी ते म्हणायचे माझ्या मुलाकडून चुकलं, अशी पण लोकं माझ्या डोळ्यापुढं होती. आणि काही लोकांनी पक्षपात केला, ज्यांनी पक्षपात केला ना त्यांच्या पुढच्या पिढीचं वाटोळं झालं. भगवंत परमेश्वरावर माझी नितांत श्रद्धा आहे. म्हणजे परमेश्वर म्हणजे तुम्ही दगडाची पूजा करता मग तो प्रसन्न होऊन हे नाही, तुमचं जसं कर्म आहे ना तशी तुम्हाला फळं मिळतात. आज माझ्या इच्छा, मी लय मोठा ह्या विना मोबदला काम करतो म्हणजे मी लय मोठा गडगंजे श्रीमंत आहे असं नाही. माझ्या कुटुंबातले माझे भावंड, आई वडील व्यवस्थित चाललेले, वडिलोपार्जित शेती आहे. अगदी जे माणसाला लागतं मूलभूत गरजा काय आहेत माणसाच्या, अन्न वस्त्र निवारा, एवढं मिळालं मी समाधानी. बँक बॅलन्सची मला अपेक्षा नाही, म्हणून हे सगळं मी क्षेत्र मेंटेन करू शकतो. अजूनही एखादी शाखा माझ्याकडे आली, ही तालमीची शाखा, शाळेची शाखा असेल, इतिहास विषय लोकांना सांगण्याची असेल किंवा अभिनयाची शाखा असेल, ह्या कुठल्याही क्षेत्रामध्ये मी आवडीने करतो. याच्यामध्ये नफेक्षा अपेक्षा नसल्यामुळं ते बंद पडण्याचं काही कारणच येत नाही.
तर अभिनयाची आवड तुम्हाला कशी काय लागली? म्हणजे शिक्षक, तुम्ही शिक्षकी पेशात आहात,
हो,
तालीम आहे तुमची, शेती करता, एकदमच असं 5 वर्षापासून तुम्ही करताय, बरोबर आहे?
हो, हो,
अभिनय 5 वर्षापासून करताय.
हो.
तर 5 वर्षापूर्वी असं काय, म्हणजे असं काय गोष्ट घडली किंवा कोणी मार्गदर्शन केलं?
आम्ही ज्या वेळेला हायस्कूल लेवलला शाळा शिकत होतो त्यावेळेला मला शिक्षक होते एक झोपे सर, जे मराठी विषय शिकवायचे, आणि एक अभिनय करणारे विष्णू भारती, जे आज चांडाळ चौकडीच्या करामतीमध्ये बलभीम पाटलाची भूमिका करतात.
हां हां हं. हां.
आकस्मिक आमचे गुरु महाराष्ट्राभर झळकले जवळजवळ वयाच्या 65व्या वर्षी. याचं काय कारण घडलं? जिकडं तिकडं तोंडात यायला लागलं बलभीम पाटील, बलभीम पाटील. तर आमची जी चांडाळ चौकडीच्या करामती ही वेब सिरीज आहे त्याच्यामध्ये ही तीन माणसं अशी आहेत, त्रिमूर्ती चमत्कारी अगदी. त्याच्यामध्ये सुभाषराव मदने, बाळासाहेब शिंदे आणि रामभाऊ जगताप ही तीन लोकं अशी आहेत ना, ही एकत्र आले ना की एखाद्या जसं परीस लोखंडाला लावलं की सोनं होतं, तसं आयुष्यभर आमच्या सरांनी, विष्णू भारती सरांनी अविरत श्रम घेतले. बाराबलुत्याचा कालवा एक त्यांनी नाटक महाराष्ट्रात प्रसिद्ध करण्याचा असंख्य प्रयत्न केला, थोड्याफार लोकांना झाला माहिती, परंतु ज्यावेळेला यांच्या पडद्यावर आले ते चांडाळ चौकडीच्या करामतीमध्ये महाराष्ट्र लगेच ओळखायला लागला. म्हणजे आज वयाच्या इतक्या उशिरा आमच्या गुरुला ही त्रिमूर्ती सापडली. मग त्यांनाही वाटलं जसं आपलं शेवट जरी प्रसिद्धी मिळाली तसं आपलं एक विद्यार्थी मला पण त्यांनी तिथपर्यंत नेलं आणि मला सुद्धा त्या लोकांमुळं कमी वेळात प्रसिद्धी मिळाली महाराष्ट्रावर. मी किती अभिनय केला असता आमच्या गुरुसारखा, आयुष्यभर आम्हाला कोणी नसतं ओळखलं. केवळ ह्या लोकांच्या सहवासामुळं अभिनय क्षेत्राची आवड निर्माण झाली आणि त्यावेळेपासून मी जे आहे त्यांच्याकडं आज तागायत कुठंच अभिनयात मी अडखळत नाही. ती तीन लोकं आदर्श ठेवायचे डोळ्यापुढं, म्हणून अभिनय क्षेत्राची मला आवड झाली. शाळेत असताना कल्पनेत होतं माझ्या, पण वास्तवात आला आजच्या काळामध्ये. त्या काळी काही शिक्षक चांगले होते आदर्श. तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे अशी विचित्र शिक्षक होते काही की ट्युशनला जर मुलगा नाही आला, वर्गामध्ये बसणारी मुलं आहेत, जी मुलं ट्युशनला येतात ती त्यांची लाडकी, आणि जे ट्युशनला येत नाही त्याला असं अपमानित बोलायचं, त्याचं माप काढायचं, बाकीचे हसले पाहिजे त्याला. मग ह्या भीतीमुळं आमच्याकडे काय असे इंग्लिशसारखे विषय होते कडक, आणि त्या ट्युशनला न येणाऱ्या पोरांना, ग्रामीण भाग आमचा, ट्युशनला जाणं लय महाग नव्हतं त्यावेळेला, काय 15 रुपये फी असायची महिना, पण जाणं येणं रिस्की होतं, भीतीदायक होतं. 3-4 किलोमीटर अंतर जायचं आणि मधल्या भागामध्ये सगळी झाडी आणि रस्ते पण नव्हते, त्यामुळे आम्ही ट्युशनला जाऊ शकत नव्हतो, शाळा गाठू शकायचो. मग ते शाळेमध्ये आम्हाला अपमान करायचे. माझा इंग्लिश विषय कच्चा, मला कधी कळत नव्हतं इंग्लिशचा अर्थ. माझा इंग्लिशचा शिक्षक पॅराग्राफ पूर्ण शिकवायचा आणि शिकवत असताना पूर्ण इंग्लिशच बोलायचा. जिल्हा परिषदच्या शाळेतला विद्यार्थी हायस्कूलला जातो, हिंदी भाषासुद्धा त्याला जड वाटायची. त्या काळी TV नसायचे, TVमुळे आपलं हिंदी सोपी झाली पिक्चर बघून. आज वास्तविक पाहता हिंदी आपल्याला जडच वाटायची आम्हाला. मग इंग्लिश तर त्यापेक्षा जड. वर्गात आल्यापासून ते हायस्कूलचे सर इंग्लिश बोलायचे, संभाषणसुद्धा इंग्लिश, आणि जातानाच मग बाहेर भेटलो मराठी, त्या तासात प्रश्नसुद्धा इंग्लिशमधूनच विचारावा ही अपेक्षा त्यांची. मग ते विचारायचे मला शिकवत असताना, लोणकर you R understand. आता you R understand ह्याचा अर्थच मला कळत नव्हता. मी त्यांच्या तोंडाकडे बघायचो आणि अंडरस्टँड स्टँड शब्द स्टँडअप कधीतरी म्हणलेलं कोणीतरी, मला वाटायचं उठून उभा राहा म्हणतात ती, मी नुसता उठून उभा राहायचो. पोरं हसायची, कोणती जी ट्युशनला जात होती. त्यावेळेला असं मनामध्ये आलं की असा गरीब लांबून न येणारा विद्यार्थी त्याला अपमानित केलं जाते. मी जर शिक्षक झालो तर अशा मुलांना न्याय मिळत. विनाकारण पूर्वीच्या काळी शिक्षक लोक इतके मारायचे ना की त्यांचा राग शांत होईपर्यंत त्या पोरांना मारायचे. त्यांची बी बुद्धी कमीच असायची, अशी काय लय टॅलेंट नव्हते ते शिक्षक, पण पोरांना त्यांच्या शिक्षकांनी त्यांना मारलं होतं म्हणून ते ह्यांच्या स्वतःच्या विद्यार्थ्याला मारायचे. छडी लागे छमछम विद्या ये गम, ह्याच्या विरोधात नाही मी. उगाच एखादं पोरगं आणलं आणि छड्या आणीत बसल्या का रे तुला येत नाही म्हणून त्याला येईल होय. त्याला शिकवलं पाहिजे. शिकवल्यानंतर त्याला काही विषय दिला पाहिजे, घरी जाऊन अभ्यास कर, ह्या विषयाचं तू वाचन कर. आणि तरीसुद्धा त्यांनी जर ते केलं नाही तर मारा ना. एकच दिवस गणित शिकवायचं आणि का रे तुला येत नाही म्हणून मारायचं. ट्युशनवाली पोरं घरी घरी गेल्यावर परत शिकायची त्या सरांच्या घरी. ही न येणाऱ्यांचं काय? तसं मी आज त्या प्रत्येक विद्यार्थ्याचा मी अतिशय फेवरेट लाडका शिक्षक आहे मी. माझ्या ध्येयनिष्ठेवर जाऊ नका. मुलं मी शाळेत येण्याची वाट पाहतात. शाळेत आल्यानंतर अक्षरशः मुलांनी अशा टाळ्या वाजवल्या पण मला ऐकू येतात. मग ह्या मुलांसाठी मी शिक्षकी पेशा स्वीकारला. मला त्यावेळी वाटत होतं मी शिक्षक झाल्यानंतर हे जे शिक्षक चुका करतात ते आपण करायचे नाही. अभिनयाची आवड अशीच तयार झाली. आपले गुरु तिथे गेलेत, महाराष्ट्रभर त्यांना ओळखतात, आपल्याला ओळखतात, ओळखतील. 24 ते 48 तासामध्ये महाराष्ट्रभर गाजलो मी त्यांच्या वेबसिरीजमधून, सगळ्यांनी मला ओळखलं. अशी ही करामती माणसं आहेत तीन. त्यांना भरपूर स्ट्रगल करावा लागला. त्यांचं जीवन एवढं सहजासहजी नाही. आज.